नमस्कार ठाणे डेली न्यूज मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब लाईक जरूर करा सर्वात पहिले आपल्या आप मोबाईलवर अमरनाथ पालेगाव येथील जमीनवरून वादविवाद कुटुंबावर गुन्हा दाखल अक्षय देसाई यांच्या बाजूने वकिलांची शिवडी नगर पोलीस ठाण्यात गर्दी गुन्हा मागे घेण्यासाठी चला तर पाहू या ठाणे डेली न्यूज हमेशा एक पाऊल पुढे ए उठाव। अरे सब देख लेगा सब देख लेगा सब देखले उडा उडा कुछ नहीं इसमें गोदाम में उठा दो चलले पीछे आ गया ना भाई उढा उढा हां नाही नाही समजले ए उढा दो एवंदे आना एवंदे उढा तू तुला पण दाखवतो सगळं कसं होतं चला ले बाहेर ले ए उठा तू बोलवा तर उठा हा ए सुन मा तू उठा जल्दी ए बापू इधर एक जण आगे पाय देऊ नको सर बघा मला कामाला ठेवले शिवाय द्यायचा कसा चल इथे काम शेट्टी ते शेटणी ठेवले म्हणून आलो मी सर मला काय माहिती मला नाही माहित मी राहिलो काय तू ते येत सर येत तुम्ही बात करून घ्या काय का दोन चार ध्यानाक ना अरे बाकी प्च आदमी इधर तो सर आ रहे उनसे बात कर मेरे से क्यों बात कर रहे अंदर सुनो मैं क्या बोल रहा है मेरे को वो सर ने रखा है मेरे मैं आया है इसके वजह से नहीं तैयार तो है, तू? अंदर जाने है जेल में। अभी सर, बोलेंगे, सर बोलेंगे काम तो पे रहे तुम्हें तो काम पे रहेगा ना सब तैयार है ना कि अंदर जाने तैयार है तैयार है वो अभी सर सर आ रहे सर से बोलो ना आप मेरे को मेरे को

चंदुलाल शाहच्या वतीने इथं बोलण्यास परवानगी मिळाली आहे आणि गेल्या दोन हजार तेवीसपासून हा बघा त्यांच्यावरती हा गुन्हा दाखील आहे हा गुन्हा झाल्याच्या नंतरसुद्धा त्याई दोन हजार पंचवीसला पुन्हा त्यांच्यावर गुन्हा झाला अलग लक्षात ह्या गुन्ह्याच्या नंतरून ते पुन्हा वापस त्याच जागेवर येऊन कंटेनर आम्ही झोपेत गाठ झोपेत असताना आम्ही गाठ झोपेत असताना आमच्या जागेचं प्लॅन सँक्शन होऊन सर्व कामं क्लिअर असून नगरपालिकेतून सर्व कामे पूर्णतः क्लिअर क्लिअरन्स असून आम्ही आमचं काम सुरळीतपणे काम चालू केलेलं आहे आणि आमच्या सकाळच्या गार्ड झोपेत असताना ह्याही कंटेनर आणून तिथं ठेवला यांच्याकडं कोणतंही कागदपत्र न किंवा कोणते डॉक्युमेंट ओरिजिनल आजच्या करंट डेटचे नाही आहेत बरोबर का नाही त्याही त्यांचं सातबारा दाखवावं ओरिजनल आजचे करंट दाखवाचे त्यांनी कोणतं प्रूफ दाखवा किंवा आमची जागा आहे की काय काय का ह्याही येऊन डायरेक्ट तिथे सातबारा बारा आपला कंटेनर टाकला ते बरोबर की नाही हे आमच्या लक्षात येतात आम्ही सकाळी आठ वाजता तिथं पोचलो पोचल्या क्षणी आम्हाला कळून आला की ह्याही आमच्या जागेमध्ये कंटेनर ठेवलेला आहे म्हणजे ही युपी विहारची बायगिरी आहे इथेशी आ... महाराष्ट्रात चालू केलेली आहे म्हणजे आमच्या साईडवर येऊन युपी बिहार सारखे दादागिरी करायला लागलेत हे एक बिल्डर आहे तो पूर्णत क्लीन आहे त्यांचं सातबार आहे त्यांचं फेरफार आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांचा प्लॅन मंजूर झालेला आहे आणि आमच्या जागेवर आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आमची गोष्टीची दात मागितली आणि दात मागितल्या असताना साहेबांनी आमची सर्व विचारपूस करून आमचा कंटेनर हलवण्यात यावं त्यासाठी पोलिसांनी आम्हाला बंदोबस्त दिला आणि बंदोबस्तमध्ये आम्ही हा संपूर्ण कंटेनर हटवलेला आहे कोणताही दादागिरीचा किंवा कोणताही गैरव्यवहार करून किंवा गैरवापर करून किंवा शिवीगाळ करून आम्ही कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही पण ही देसाई कुटुंब नंदलाल जेठानी हे सर्व जे आहेत हे सर्व आम्हाला बलशाही त्यांची ताकद पॉलिटिकल ताकद इतर काही गोष्टी आम्हाला दाखवतात माझं एकच म्हणणं आहे पॉलिटिक्शनवाल्या का ह्यांचे सातभार आहे आजच्या करंट लोकेशनचे चेंज चे चे करावे आणि ह्यांना मग सपोर्ट करावा किंवा काय करावे तर त्यासाठी आम्ही साहेबांकडे गेलो तर साहेबांनी आम्हाला ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितला आणि आम्ही साहेबांना बोललो का हे बघा हे गुन्हे त्याही साहेब आम्हाला दाखल करून दिले आणि त्याच्या मागं आमचा काही एक वेच नाही आमची जागा रोडला लागून आहे आम्ही त्यासाठी आम्हाला रोडला लागून आम्हाला फ्रंट मोठा घेण्यासाठी आम्ही दुसरा सातबारा देखील विकत घेतलेला आहे आणि रोड सोडून त्याच्या पलीकडे पण आमची जागा आहे इतके सर्व आम्ही क्लिअर असताना शेवटीला ही पाटील फॅमिली त्याच्यामध्ये नंदलाल जेठानी समीर देसाई अविनाश देसाई मनोहर देसाई हे सर्वे जे आहे जे मिली बिली सरकार हे सर्वे जे दादागिरी गुंडेशाही करणारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत ती हे चंदुलाल शाह सचिन शहा कल्पेश शाह स्वतः मलाही हे मानसिक तकलीक देतात आणि यांच्या मानसिक ते मुलं उद्या सकाळ मला कोणत्या गोष्टीची जीव मारण्याची धमकी येते कोणत्या गोष्टीची मला येणाऱ्या भविष्यात त्यांच्यापासून धोका आहे आणि मी त्यासाठी साहेबांचा गेलो आणि संपूर्ण काल माझ्या क्लायंटच्या संगती महाराण झाली होती आणि त्या संदर्भात मी माझ्या क्लायंटची बाजू मांडण्यासाठी डीसीपी पी साहेबांच्या ऑफिसला गेलो होतो आणि मग डी सी पी साहेबांच्या ऑफिसला गेलो असता तिथे डी सी पी साहेबांनी मला कॅबिन मधून त्यांच्या बाहेर काढायला दोन हवालदारांना सांगितलं आणि मला बाहेर काढलं आणि मला मा, अपशब्द वापरले त्यांनी आणि मी त्यानंतर हे सर्व प्रकरण माझ्या वकील बंधूंना सांगितले असता त्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहे आणि माझ्यावर गुन्हा दाखल झालाय असं मला समजलं होतं मी स्पॉटवर नसून सुद्धा त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि माझे वकील बंधू त्यासाठी इथे आलेले माझी गुन्हा असं झाला गुन्हा असं मला समजलं आहे आणि आज माझी स्वतःची जागा आहे तिथे पण पूर्वीपासून माझे कंटेनर वगैरे आहे ते सुद्धा पोलिसांची टीम तीस चाळीस जणांची टीम तो कंटेनर उचलण्यासाठी जागेवर आले होते तेव्हा माझे फॅमिली माझा मोठा भाऊ वगैरे तिथे त्यांना विचारणं करण्यास गेले असता माझ्या मोठ्या भावाच्या अंगावर सिनियर पीआय धावून आले तेव्हा मी सुद्धा गेलो आणि मी बोलो आम्हाला मारून टाका आम्ही इथे जीव देऊ तुम्ही जर वकिलांना सुद्धा जर तुम्ही वागणूक देत आहे तर सामान्य माणूस काय करू शकतो आणि तुम्ही गुजराती बिल्डर त्याच्या बाजूने एवढं म्हणजे हे करत आहात तर सामान्य माणूस इथे मराठी माणसाचं काहीच अस्तित्व राहणार नाही तुम्ही जर काय आपली मान्य असणार मला न्याय देण्यात तेव्हा कारण की या आधी पण माझ्यावर तीन केसेस दाखल आहेत त्या पण स्वतःच्या जमिनी साठी मी आ, कब, आ, बिल्डर कब्जा करत असताना स्वतःची जमीन प्रोटेक्ट करण्यासाठी गेलो असता माझ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत बिल्डरचं नाव आहे चंदुलाल शाह सचिन शाह मनोज दत्तू जाधव आणि कल्पेश शहा आणि नवनाथ वारिंगे मी दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत सिनियर पी आय म्हणजे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तक्रार केली आहे आणि लेखी तक्रार दिल्या सगळ्या एसीपी सी पी आणि सी पी साहेबांकडे तीन अर्ज केले आतापर्यंत आणि सी पी साहेबांसोबत सुद्धा माझी मिटिंग झालेली आहे आणि सी पी साहेबांनी मला भेटायला बोलून डी सी पी साहेबांना फोन लावला आणि काय या देसाईचा असेल ते तुम्ही बघून घ्या प्रकरण आणि मिटवून घ्या पण मी डी सी पी साहेबांकडे गेलो असता डीसीपी पी साहेब माझ्यावर असून ते वाद असे म्हणजे उड़ ची उत्तर देऊन मला तिथून काढून टाकलं त्यांनी काय मागलं आता माझी एवढीच मागणी आहे का माझ्यावर जे गुन्हे होत आहेत ते खोटे प्रकारचे आहेत बिनबुडाचे आहेत आणि यापुढे म्हणजे मला पोलीस स्टेशन पासून कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे माझ्या फॅमिलीला वेळोवेळी डी सी पी साहेब बोलून आणि सिनियर पी आय बोलून दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत धमकवतायत की तुम्ही तुमच्या जागेचा ताबा सोडा आणि स्वतः डीसीपी आम साहेब आम्हाला बोलवून बोलतात का मला आम्हाला सिव्हिलचा झिरो नॉलेज आहे तुम्ही त्या गोष्टी आम्हाला सांगायचे नाही तुम्ही जर जागेवर गेले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू ती जागा तुमची आहे त्याचा काही पुरावा आहे आमच्याकडे कायदेशीर आमचे सात बारा वगैरे त्या जागेचे आहेत आणि तीन जागेमध्ये आतापर्यंत माझ्या कब्जा केलेत त्याचे सात बारे पुरावे वगैरे सगळे माझ्याकडे आहेत